हाय गाईज, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेतच आहे. तर आज आहे चतुर्थी. चतुर्थीच्या सगळ्यांना शुभेच्छा खूप खूप. तर मी चतुर्थीनिमित्त काय बनवायला घेतलंय? भाकरी. भाकरी कोणी खातं का चतुर्थीच्या? चपात्या, मोदक असं खातं, म्हणजे खातं म्हणजे बनवतात असं. तर काय असेल ते असं आम्हाला ना, म्हणजे उपास असला ना कोणाचा पण, ह्यांचा पण माझा पण, आम्हाला भाकरीच आवडते उपासाला. आता ज्वारीचं गव्हाचं दळण मी आताच दळून आणले बरं का इथं 7 किलो, कारण एकदा 8 दिवस 8-10 दिवस जमत नाही आणायला, त्याच्यामुळे मी एकदमच दळून आणत असते. गव्हाचं 5 किलो आणि हे ज्वारीचं 5 किलो. तर ह्यावेळेस एकदम जास्त किलो आणले, 7-8 किलो, कारण कामाला जाते ना ह्यावेळेस, त्याच्यामुळे जास्त आणले, वेळ भेटतोय नाही भेटतोय म्हणून. हां, आणि मी बनवते भाकरी. इथं बनवल्यात भाकरी. बघा, आम्हाला उपास असला का भाकरीच आवडतात. आणि इथं बनवले भरलं वांग. हे बघा असं मस्त फोटो काढ बरं एक थंबनेलला ठेवायला, जवळ घेऊन काढा असं. हां, तर इथं बघा असं मस्त असं भरलं वांग बनवलंय. आणि इथं मस्त असा मसाले भात, फोटो काढे. भाकरी बनवल्यात. आणि आता चंद्र उगवणार आहे 8:45ला, 9:45ला चंद्र उगवणार आहे. तर मी आता भाकरी झाल्या का त्या कढईत रवा बनवणार आहे. रवा भाजून भिजून मी एकदमच डबा भरून ठेवलेला असतो रव्याचा, भाजून भिजून. त्याच्यामुळं काय भाजायचं म्हणजे जाळी बिळी लागत नाही, आळी होत नाही. नाही तर काय होतं ना, रव्याला लगेच आळी बनती. त्याच्यामुळे मी एकदम भाजून ठेवलं, कारण सकाळचा नाश्त्याला ह्याला उपीटाला ह्याला होतो ना. रवा आमच्या सगळ्याला आवडतो बरं का, पण मला गोड नाही जास्त आवडत सकाळच्या नाश्त्याला. कधी पण सकाळच्या नाश्त्याला गोड नसावं, म्हणजे झणझणीत तिखट असावं. त्याच्यामुळे उपीट मी बनवते नाश्त्याला, किंवा मग डायरेक्ट आपला रात्रीचा भात असेल त्याच्यात मॅगी मसाला टाकून परतून घेत असते, तसा पण छान लागतो. किंवा मग डायरेक्ट मसाले भात बनवते, मग नाश्त्याला खात्यात लेकर, त्याच्यावर दुपारी जेवण असतं ना, किंवा मग चहा चपाती आपली साधी सोपी. तर चला आता करते मी हे मोदक नाही बनवले, कारण मोदकचं कसं आहे ना, त्याचं मी आज कामाला बी गेले नव्हते, कारण पाऊसच आहे आमच्या 3 दिवस झालं पाऊस उघडा नाही. काल गेले होते पण पाऊस दिवसभर चालूच पाऊस होता आणि पूर्ण मी भिजले होते, अख्खे पावसात भिजले होते जाताना आणि येताना पण होता थोडा थोडा, पण बारीक भुरभुर होती. शंभू आणि मी शाळेत जाताना पूर्ण भिजलो, त्याच्यामुळे मी आज काय कामाला गेले नाही. आता उद्याच्याला बघू, जाताना तर जाणार आहे, पाऊस उघडला तर जाणार आहे, पण जाणारच आहे.
तर मी घेते भाकरी टाकून आता. आणि मोदकला मेन म्हणजे खोबरं नव्हतं, बाकीचं सगळं सामान होतं बरं का, रवा, मैदा जे काय लागतं ते होतं, पण मेन म्हणजे खोबरं नव्हतं त्याला आणि तूप नव्हतं, म्हणून मोदक मी नाही बनवले. आणि मेन म्हणजे इकडं इकडं कर कॅमेरा. मेन म्हणजे काय विशेष आहे ना, म्हणजे मागच्या वेळेस मला मी कॅलेंडरवर बघितलं होतं की चतुर्थी कुण्या दिवशी, मंगळवारी आलती एक चतुर्थी, एक चतुर्थी रविवारी आलती मागच्या 2 महिन्याखाली. आणि ह्या वेळेस मी बघितलंच नाही की जसा हा महिना लागला का 1 तारखेपासून मी कॅलेंडरच बघितलेलं नाही. आणि चतुर्थी कधी आहे ते पण मी बघितलेलं नाही. मला रात्री भरपूर व्हिडिओ दिसत होते बरं का गणपतीचे, पण कसं वाटलं ना, म्हणजे आता गणपती जवळ आल्यात ना गणपती बाप्पा, त्याच्यामुळे म्हणलं येत असत्यान, पण चतुर्थी हा हे माझ्या डोक्यातच नव्हतं. आणि मला काय म्हणजे रात्री माझ्या स्वप्नात आलता मोदक. मी काहीतरी बनवलं होतं असं सगळं वेगवेगळं वेगवेगळं असं काहीतरी करंजा का काय मी बनवले होतं स्वप्नात. आणि मग त्याच्यात मी 1-2 असे मोदक पण बनवले होते, असं मला जाणवलं म्हणजे स्वप्नातच की मी त्या करंजीत मोदक पण बनवले. आणि मग सकाळी उठल्या म्हणलं आज चतुर्थी आहे का, मला असं का म्हणजे असं का स्वप्न पडलं असेल की म्हणजे मी मोदक बनवलेत. मग मी सकाळी कॅलेंडर बघायला घेतलं आणि मग स्टेटस बघायला घेतले इन्स्टाचे, यूट्यूबचे, व्हॉट्सअपचे. व्हॉट्सअपमध्ये मी जास्त जातच नाही ना, म्हणजे कोणी कसे स्टेटस ठेवलेत, कोणी कसे काय हे बघायला जातच नाही मी. मग ती चतुर्थी आहे का कन्फर्म करायला मी बघत होते. म्हणलं बाई हे बरं झालं, मला माझ्या पण ध्यानात नव्हतं. आणि मला रात्री गणपती बाप्पाने काय म्हणतात चाणक्ष पण दिली की आज उद्या तुझ्या ध्यानात नाही, आज चतुर्थी, उद्या चतुर्थी, तू चतुर्थी धर, असं म्हणून माझ्या स्वप्नात मोदक आलते. म्हणून मग मी सकाळच्याला म्हणलं काल पण, कारण मी तरी पण उपासच घडला माझा, काल दिवसभर मी जेवले नाही, परवा दिवशी तर सोमवार होता, 3 दिवस झाले उपास आहे आणि आजची चतुर्थी. तर चला, असं कुणाला कधी घडले का गणपती बाप्पा स्वप्नात आलेत का चतुर्थीच्या? मला आता काही लोकांना बरं का काही म्हणजे अंधश्रद्धा म्हणते किंवा खोटं वाटेल बरं का, पण मला मी आता काय कशाची शपथ घेत नाही आणि शपथ घेऊन म्हणजे एवढं काय कुणाला हे करायची काय गरजच नाही. आलता माझ्या स्वप्नात मोदक, म्हणजे गणपती बाप्पा स्वप्नात आल्यासारखंच झालं आणि खरंच मोदक स्वप्नात आले माझ्या. म्हणून मी म्हणजे जर महिन्याला असतीच माझी, पण आवर्जून जास्त असं श्रद्धा ठेवून धरली. तर चला, कुणाला असं कधी गणपती स्वप्नात आल्यात का, किंवा मोदक किंवा उंदीर बाप्पा, उंदीर मामा स्वप्नात कोणाच्या आल्यात का चतुर्थीच्या त्या दिवशी? मला रात्री स्वप्नात आलते, म्हणजे चतुर्थीच्या त्या दिवशीच आलता मोदक स्वप्नात, म्हणजे गणपती बाप्पा आलता. चला बाय. कुणाला कधी असा अनुभव घडलाय का मला कमेंट करून सांगा. बाय. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि शेअर करा आणि छान एक कमेंट करा. तर चला बाय. तर बघा इथं उपास सोडायला मी काय काय बनवलं आहे, भात, खिचडी भात बनवला आहे, मुगाची डाळ टमाटर टाकून. काय म्हणतो?
मला भात दे.
हां, आणि इथं वांग्याची भाजी, इथं भाकरी आणि इथं मस्त असा शिरा.
हो, शेअर केला मित्रांनो. शिरा.
शंभूचे पप्पा पहिले शिरा खायला घेतले. इथं मस्त असा गोड शिरा बनवलाय आणि इथं मी जेवायला घेतले आता.
छान लागतंय.
तर चला चला या सगळे जेवण करायला. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा. आजच्या जेवणाचा बेत कसं काय वाटतं? बऱ्याच दिवसात जेवणाच्या बेताचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. कसं काय वाटतं जेवणाच्या बेताचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर कसं झालं आहे? चला बाय.